आजपासनं तीन दिवस पाऊस पडणार आहे. तसेच पीठ गावातले वाडी वस्तावच्या लोकांनी सावध राहायचंय बा.
हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गेल्या आठवड्यामध्ये दसऱ्याचं जे काही आवराआवरीचा ब्लॉग आहे ना तो तुमच्याबरोबर शॉर्टकटमध्ये शेअर केलता. त्याच्यानंतर आपला एकही ब्लॉग आलेला नाही आहे, ना घटस्थापनेचा आला ना आणखीन दुसरा कुठला आलाय. तर म्हटलं चला आज ब्लॉग शेअर करूयात. आणि आजचा ब्लॉग शेअर करायचं कारण म्हणजे ना हा पाऊस आहे. तर आमच्या इकडे आहे ना म्हणजे ज्या दिवशी मी तुमच्याबरोबर शेअर केलं ना की पाऊस आला, तर त्या दिवसापासून पाऊसच आहे आणि आणखीनही आमच्या इथे पाऊस आहे. आणि काल रात्री तर खूप मोठ्या अशा विजा कडकडत होत्या आणि विजांच्या कडकडाटासह आमच्या इथं पाऊस होता. इकडे बघा बाहेर पाऊस आहे, बाहेरचा पाऊस बघत ह्यांचा चहा घ्यायचं चाललेलं आहे. आणि सगळ्यात अगोदर तर मला सांगा, हा वॉलपेपर, ह्या वॉलपेपरशी संबंधित आहेत ना खूप सगळे प्रश्न आलते, जसं की कुठनं घेतला, ह्यांनी आणलाय, कुठनं आणला हो तुम्ही?
राशीनमध्ये बालाजी फर्निचर आहे.
हम्म, तिथनं का?
हम्म.
आणि किती बाय कितीची ही भिंत आहे आपली अंदाजे?
किती बाय अंदाजे एक दहा बाय दहा, शंभर स्क्वेअर फूट.
हम्म. आणि तुम्हाला किती रुपयाचा वॉलपेपर लागला आणि त्याला बसवायला किती खर्च आला?
एक हजार रुपयाला. एक हजार रुपये.
टोटल किती रुपये खर्च आला?
दोन हजार.
अशा पद्धतीचं हे सुटसुटीत गणित आहे. आणि तुम्हाला दिसलंच असेल आपला हा जो सोफा आहे ना याची जागा आपण चेंज केलेली आहे. अगोदर काय केलं तर इकडंच आपला हा सोफा होता आडवा आणि तिकडं त्या दोन चेअर होत्या, नाही सॉरी इकडं चेअर होत्या आणि तिकडं सोफा होता. पण आता आहे ना आम्ही इकडच्या भिंतीला हा सोफा लावलेला आहे. इकडे या दोन चेअर आणि खूप सगळी जागा.
आता काय करायचं, इथून असं सोफा करायचा एल मध्ये, तिथं टीव्ही लावायची.
हम्म हम्म कधी तुमच्या घरात टीव्ही आहे का?
ज्यावेळेस लावलं टीव्ही आहे लग्नात दिलेला,
हम इतने गरीब है की हमारे घर में टीव्ही भी नहीं है.
आम्ही बेडमध्ये ठेवून दिलाय.
आमचा टीव्ही बेडमध्ये, बेडमध्ये म्हणजे बेडमध्ये, झोपायच्या बेडमध्ये बरं का, बेडरूममध्ये नाही.
दोन हजार सोळा पासून.
हम्म, मग काय तर आमच्या घरातल्या माणसांना कामं खूप आहेत.
आठ वर्ष, आठ नऊ वर्ष झाले.
<laughs> आणि हे खरं आहे बरं का, आमच्या घरात टी व्ही नाही आहे, कारण की टी व्ही बघायला कोणाला वेळ नाही आहे आणि मग तो तसंच त्याला हां.
काय झालं, दोनदा लावला आम्ही, पण मग एवढा कालवा होता की ते कामच होत नाही.
आणि एक तर आमच्या घरात माणसं कमी आहेत का कालव्याला. <laughs> आणि इकडं बघा हा पण आहे ना हा वॉलपेपरच आहे बरं का, आपण पहिला लावला होता आपला तो ह्यांनी लावला होता.
तो मी लावलेला दोन हजार सोळा सतरा अठरा साली.
हम्म, तर ह्या वॉलपेपरचा ओरिजिनल कलर हा आहे, पण इथं कॉर्नर होता ना तर कॉर्नरच्या ह्यानं तो कलर तसाच टिकून राहिला आणि बाकीचा कलर ऊन ऊन आहेच, कारण की इकडून दिवस मावळला ना मग इकडून ऊन येतच ह्याच्यावरती, ऊन वारा.
व्हाईट होतो. किचन मध्ये सुद्धा वॉलपेपर आहे,
हम्म, किचनमधला सुद्धा वॉलपेपरच आहे तो. राधिकाच्या चालल्या, हां राधिकाच्या चालल्या चपात्या आणि इकडं हा वरचा वॉलपेपर.
दिसतं का इथून? तिथं नाही दिसत ते.
तर हा सुद्धा वॉलपेपरच आहे, म्हणजे आमच्या पूर्ण घरामध्ये ना वॉलपेपरच आहे. तर काय सांगत होते, हां, तर त्या ह्याच्यानं हा याचा कलर असा झाला आहे. तर आता इकडचा जेव्हा चेंज करेल तेव्हा तुम्हाला दाखवते. आणि पावसाशी संबंधित बोलायचं झालं तर मला आहे ना एकतर आपला नंबर आहे की नाही, आता लाडूच्या मसाल्याच्या ऑर्डर्समुळे खूप सगळ्या लोकांकडे गेलेलं आहे आणि मला खूप सगळे मेसेजेस येत होते. आमचं बघा आज अंगण पारूस आहे, पारूस असायला झाडायचं कसं एवढ्या पावसात, सकाळी तर खूप पाऊस होता ना, मग आईंनी नाही झाडलं. तर छान अशी आमच्या झाडाची फुलं पडलेली आहेत, झाडावरती फुलं.
ते फुल असं मी रोपटं म्हणून आणलेलं होतं, छोटंसं राहील, पण ते झाड झालं अक्षरशः त्या फुलाच्या.
हां, आणि छान मस्त गेल्या वर्षीच्या दिवाळीच्या ब्लॉगमध्ये ना खूप छान दिसायचं ते सकाळच्या सकाळच्या लाइटिंगमध्ये.
फुलाचं झाड असं सावली देणारं झालंय ते.
हम्म. आणि काय म्हणत होते की खूप सगळे मेसेजेस मला येत आहेत की ताई तुमच्या गावाचं नाव म्हणजेच करमाळ्याचं बरं का, की बाबा आम्ही न्यूजमध्ये ऐकलं, पेपरमध्ये पाहिलं, वाचलं की बाबा म्हणजे नाही का तिकडं म्हणजे आमच्या इकडे आहे ना सीना नदी वाहते पलीकडच्या साईडनं जवळजवळ एक पंचवीस किलोमीटर अंतरावरती. तर तिथं पूर आलेला आहे, शंभर वर्षातनं पूर आलेला आहे. आणि एवढं पाणी आमच्या इकडं कधीच नसतं, आमच्या इथे इतका पाऊसच नसतो मेन म्हणजे. आमच्या इथल्या ज्या जमिनी आहेत ना त्या अशा म्हणजे पावसावरती अवलंबून, ज्या वर्षी पाऊस जास्त होतो त्या वर्षी पिकं चांगली येतात आणि नाही त्यावेळेस मग असंच. पण यावर्षी इतकं पाऊस झालेला आहे आणि सगळ्यांच्या शेतामध्ये पाऊस पाणी आहे.
करमाळा तालुका जवळ पंचवीस टक्के पाण्याखाली, माढा तालुका पंचवीस तीस टक्के, सोलापूरचा बराच भाग गेलेला आहे.
आणि हां तर हम्म तर इतक्या प्रमाणात ह्यावेळेस पाऊस झालेला आहे. मेसेज येत होते की ताई तुमच्या इकडे इकडची कंडिशन कशी आहे. तर माझं जे गाव आहे की नाही ते संगोबा, संगोबातनं ती नदी वाहते. संगोबाला महादेवाचं जागृत दाखवलं होतं हां एकादशीला, एका मोठ्या एकादशीला वगैरे दाखवलं असेल.
आपण मंदिर दाखवलं होतं ना एकदा. हां.
तर जागृत असं ते देवस्थान आहे महादेवाचे, तिथं असे छान मस्त मोठी पिंड आहे, मंदिरही खूप असं पुरातन आहे, तर छान आहे ते एक एकूणच. आणि त्याच्या अगदी समोरूनच ती नदी वाहते, सीना नदी. तर म्हणजे तो तर काय अख्खा पूल पाण्याखाली गेलेला आहे. आणि त्या ते जे मंदिर आहे ना, जे आपण पायऱ्यावर चढतो ना, तर त्याच्या पायऱ्या म्हणजे ते कमानीपर्यंत पाणी लागलेले, तीन चार पायऱ्या पाण्याखाली गेलत्या. म्हणजे खरं तर काल वसरलं होतं पाणी, पण आता परत रात्री पाऊस झालाय म्हटल्यानंतर आज परत ते येतातच ग्रुपवरती मेसेज वगैरे की असं तसं. तर खूप आणि एकतर शेतकऱ्यांचं पण खूप नुकसान झालं. काही काहींची तर अगदी तीस पस्तीस गुरं जी दावणीला बांधली होती ती अख्खी दावणची दावण म्हणजे अशी वाहून गेली, काही ती गुरं त्यात पाण्यातच मेली. ते पण खूप सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर तुम्हाला आहे ना मी काही काही व्हिडिओ क्लिप्स शेअर करेल की म्हणजे तिथं आता ज्या आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती फिरल्या होत्या ना त्या क्लिप तुमच्याबरोबर शेअर करेल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाबा कशा पद्धतीचं वातावरण झालं ते. चला तर आता आहे ना सकाळ सकाळ खरं तर तुम्हाला असं वाटेल ब्लॉगसाठी एवढी काठापदराची साडी वगैरे घालून तयार झाली, तर तसं काही नाही आहे, मला रेसिपी शूट करायची. तर मग म्हटलं चला एक छोटासा ब्लॉग पण तुमच्याबरोबर शेअर करावा.
सोलापूरच्या करमाळ्यातील संगोबामध्ये आदिनाथ महाराजांच्या मंदिराला पा पाण्याचा विळखा, तर संगोबा मंदिरात सत्तर ते ऐंशी नागरिकही अडकले.
तीच पाण्याचा अंदाज न आल्यामुळे अडकल्याचं पाहायला मिळत आहे. सोलापूरच्या करमाळा तालुक्यातली घटना आहे आणि बोट अडकल्यामुळे हे रेस्क्यू ऑपरेशन आपल्याची परिस्थिती.